कर्तव्यावर व्यस्त असल्याने पोलीस ठाण्यातील गणरायाला अनंत चतुर्दशीनंतर पारंपरिक पद्धतीने दिला निरोप. गणेश उत्सव काळात पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त असतो. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी या काळात पोलीस कर्मचारी डोळ्यात तेल घालून कर्तव्य बजावत असतात. बंदोबस्तात व्यस्त असणाऱ्या पोलीस कर्मचारी यांच्या गणरायाला अनंत चतुर्थीनंतर विसर्जन करण्याची वेळ मिळते. विसरवाडी पोलीस ठाण्यात स्थापन करण्यात आलेल्या गणरायाला दिनांक अठरा सप्टेंबर बुधवार रोजी पारंपरिक वाद्य, पारंपरिक वेशभूषा परिधान करून पोलीस बांधवांनी सहकुटुंब मिरवणूक काढून लाडक्या गणपती बाप्पांना निरोप दिला. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांच्या मार्गदर्शनात नंदुरबार जिल्हाभरात गावोगावी गणेश उत्सव व ईद ए मिलाद सण निमित्त सर्वत्र नंदुरबार जिल्हा पोलीस दलाने कायदा व सुव्यवस्थेचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जिल्ह्यातील पाचव्या, सहाव्या, सातव्या, नवव्या व अनंत चतुर्दशी या दिवशीच्या गणेश विसर्जन मिरवणुका शांततेत पार पडल्यात आणि महाराष्ट्राच्या महाउत्सवाची अनंत चतुर्दशीला सांगता झाली. यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील यांच्या संकल्पनेतून गणेश चतुर्थीपासून तर अनंत चतुर्दशी या दहा दिवसात लाडक्या बाप्पांची मनोभावी पूजा आणि सेवा केल्यावर विसरवाडी पोलीस ठाण्याच्या आवारात गणरायाला निरोप देण्याची वेळ आली. गणरायाला निरोप देण्यासाठी पारंपरिक पद्धतीने पोलीस बांधवांनी पांढऱ्या रंगाची कफनी, पायजमा व माथ्यावर फेटा तसेच महिला भगिनींनी पिवळ्या रंगाची साडी नेसून माथ्यावर फेटा अशी वेशभूषा परिधान करून पोलीस अधिकारी व कर्मचारी परिवारासह एकत्रित येऊन पारंपरिक पद्धतीने गणरायाला पारंपरिक वाद्याचा तालावर ठेका धरत गुलालाची उधळण करीत पोलीस ठाण्याच्या आवारात गणेश विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली. सायंकाळी नागण नदीच्या पात्रात गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात निरोप दिला. गणेश उत्सवात व ईद ए मिलाद सर्व नागरिकांची सुरक्षेची काळजी घेतली आणि सण उत्सव शांततेत पार पडला. सर्व नंदुरबार पोलीस प्रशासनाच्या कार्याला सलाम करूयात. Bureau report, Navapur Express News, Navapur.